Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि बघा इकडे मी काय करते, हे सूप करणार आहे. आता मी शेवग्या शेंगा उकडायला टाकले, त्याच्यामध्ये घातलेला आहे कांदा, टमॅटो, लसूण, गाजर आणि बीट, हे सगळं हेल्दी घातलेलं आहे. हेल्दी सूप करणार आहे मी आता, विरांशसाठी करणार आहे. हे विरांशला आता म्हटलं थोडं सूप द्यावं, बघूया मला जमतं का. तर हेल्दीपणा राहणार आहे सूप. तर चला हे सगळं उकडून घेते छानपैकी. उकडल्यानंतर मिक्सरमधनं काढणार आहे. चला विरांशला आंघोळ घातली आत्ता. हे बघा विरांश, हाय कर, हाय कर सगळ्यांना, म्हणू हाय कर, हॅलो हाय कर, हॅलो हाय, <laughs> मी स्कूलला जाऊन आलो सांग.
हॅलो. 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 मम्मा जाऊन आलो.
काय केलं स्कूलला?
मम्माला त्रास देत होतो विरांश. विरांश मम्माला खूप त्रास दे. चला तर मी करते आता इकडे सूप.
मम्मा कोणाची?
छान छान उकडू देते, छान उकळू देते जरा. मग ते शेवग्या शेंगाच्या आतला जे गर आहे तो काढता येईल. प्रमाण कसं घेतलं बघा, दोन शेवग्याच्या शेंगा, अर्धा टमॅटो, एक कांदा, लसणाच्या 3-4 पाकळ्या, अजून बीट थोडंसं, चतकोर बीट, असं सगळं घेतलेलं आहे. पाहूया आता. बघा इकडे रसिका सांबारची तयारी करते
काय द्राक्ष नाहीये, इडली सांबारची तयारी करते.
आहे का? <laughs>
द्राक्ष कुठून आले आता?
नाही, द्राक्ष नसतात आता, द्राक्षाचं सीझन ते नाही, नाही ते नाही,
द्राक्ष नाही काय आता? द्राक्ष कुठून आणू मी? चिवडा आहे तो, तिखट आहे.
सांडेल सांडेल, तिखट आहे तिखट. काय खाल्लं बघू, काय खाल्लं बघू, तोंडातलं काय? तिखट आहे तिखट, तिखट आहे तिखट, नको खाऊ. तुला पिस्ता देऊ का? थांब पिस्ता देते बाबूला. हे बघा, हे उकडून सगळं पाणी निथळण्यासाठी मी ठेवलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता थोडंसं गार होऊ देते आणि आतला गर काढते. शेवग्या शेंगाच्या आतला गर, हे लागेल, गर काढते. हे बघा इथं मी सगळं शेवग्या शेंगा ते सोलून सगळं मिश्रण याच्यात या भांड्यामध्ये घातलेलं आहे.
हो हो, जायचं जायचं.
याच्यामध्ये मीठ, थोडं साखर टाकलेली आहे.
होय,
तर मिक्सरमधनं काढते हे.
जायचंय ना, डॅडू आल्यावर जायचंय.
हो, वाळूत खेळायचं. चला मी तुला घेऊन जाते, थांब एवढं सूप करते मग तुला घेऊन जाते. ओके.
तेवढं सूप पी.
विरांशला हे बघा अशा प्रकारे सूप केलेला आहे. हेल्दी सूप विरांशला देते आजी. हां, नीट बसा, नीट बसा. असंच बसल्यानंतर कसं प्यायचं? आणि मांडी घालून बसा, मांडी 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 घालून बस रे राजा, मांडी मांडी. हे पहा विरांशला घेऊन मी घरी आले आणि हे बघा विरांशला छान हेल्दी मी सूप केलं. त्याला बळबळ तो बळबळ पिलाय बघा, असा विरांश आहे. आणि मम्माला त्रास देत होता त्याच्या, म्हणून म्हणलं चला घेऊन या, घेऊन घेऊन जाऊ म्हणून आले. आणि हे बघा हे क्रीमचे बिस्किट कसं खातो, सगळे क्रीम खातो आणि बिस्किट सगळं टाकून देतो विरांश. मम्मा वैतागली त्याला, सूप काय एवढं मला म्हणली मम्मी एवढं तू ह्याच्याने केलं सूप, छान सूप केलं एवढं गडबडीत ह्याच्यात, त्याला काही किंमतच नाही म्हणले. <laughs> आता त्याला लहान आहे, त्याला काही कळतं. पण विरांश ना फार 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 डॅमेज झालाय, खूप त्रास देतो मम्माला, हो की नाही? आता आजोबा आले त्याचे, हे आले आहेत तर हातपाय तोंड धुईपर्यंत आबा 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 मला घेऊन जा बाहेर, आबा आबा आबा. त्यांनाही नीट हातपाय तोंड धू देत नव्हता, खूप त्रास देत होता. आणि आता त्याला बसवलं इकडे बिस्किट खात क्रीमचे. बघा रात्रीचे वाजलेले आहेत 7:30 आणि हे कामावरून आल्यापासून यांना आज बरंच नाही आहे, मळमळत होतं. आणि मी विरांशला घेऊन इकडे आलेली होती घरी, म्हणलं चला सारखं आबा आबा करत होता म्हणून विरांशला आणले मी इकडे. आणि पण हे ना आल्यापासून मळमळत होतो, मग त्यांनी उलटी काढली, उलटी केली, उलटी झाली त्यांना. आणि थोडे आता विश्रांती घ्यायला झोपलेले आहेत, विश्रांती घेतात ते झोपलेले आहेत. आणि विरांशला त्याचे पप्पा येऊन घेऊन गेलेले. आता संध्याकाळचं मला स्वयंपाक करायचं आहे, काय करावं हा प्रश्न आहे. ह्यांना तेच म्हटलं मी आता फक्त भात वरणाचं कुकरच लावते, गरम गरम भात वरण खावा, बघू आता काय होतं ते. हे बघा हे झोपले तिकडे, ते झोपलेत तिकडे. आणि नेमकं बघा आता ते त्यांना विश्रांती घ्यायची तर एक कॉल आले, उठलेत. हे बघा ह्यांचं कामावरचं कॉल आलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना उठावं लागलं. चला मी ना आता भातवड्याचं कुकर लावते, 7:45 वाजत आलेले आहेत. तर चला, हे पहा, इकडं मी भात वरणाचा कुकर लावलेला आहे, झालं आहे भात वरण. आणि बघा, काल परत ह्यांचा घसा दुखत नव्हता, ह्यांचा आवाज चेंज झाला होता, त्याच्यामुळे दवाखान्यात जाऊन आले, इंजेक्शन घेऊन आले काल. आणि आज मळमळतंय म्हणून उलटी झाली आणि झोपलेत आता. काही ना काही सध्या दुखणे चालू आहेत. तिकडे विराजचं पण काही ना काही चालू असतं. तर आज तरी नशीब पाऊस उघडला आता. पाऊस कालपासनं तर अजिबात पाऊस नाही आहे, काल का परवापासनं 2 दिवसापासनं पाऊस नाही आहे आता, तेवढं एक बरं आहे आता. चला आता थोड्या वेळाने हे काही खाणार नाही म्हणत होते, पण नाही म्हटलं भात वरण तरी खावा, तूप भात मीठ किंवा भात वरण. आणि हे पण आहे मेथकूट तूप भात. बघू आता काय खातात ते. चला चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.